महाराष्ट्रामध्ये सहा सरपंचांची निवड सरपंच संवाद या कार्यक्रमासाठी झाली होती आणि यांच्याशी आपल्या सर्वांचे नेते मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते आणि पुणे रिजन मधून फक्त आपल्या नरवाडचे लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार यांची निवड झाली होती. तर भविष्यात.
एवढ्या पुणा रिजनमधून आपलं एक गाव निवडलं जातं, म्हणजे काहीतरी स्पेशालिटी असेल त्या गावची. ती स्पेशालिटी काय आहे ती मला आज समजली. आणि सुंदर असं एक नरवाडचा सरपंच मारुती आमचे हे तिथं बोलतायत, साहेबांच्यावर बोलतायत, किती अभिमानाची गोष्ट आहे. बरं, तुम्हाला अभिमान गावचा आहे, पण मला इथं लोकप्रतिनिधी म्हणून मला अभिमान आला की माझ्या गावचा एक सरपंच डायरेक्ट मुख्यमंत्र्यांशी संवाद साधतोय, आपली माहिती त्यांना देतोय आणि सुंदर माहिती त्यांनी दिली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
मिरज, जिल्हा सांगली.
नमस्कार भाऊ, मी मारुती रामा जमादार, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत नरवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे. माझ्या गावची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सात हजार सदतीस इतकी आहे. भाऊ, मला आज आपल्याशी एका कर्नाटक सीमेवरती असणाऱ्या गाव आणि त्या गावच्या सरपंचाशी आपल्याशी बोलण्याचा या ठिकाणी एक संधी मिळते आणि ती संधी आपल्या क्यू सी आय आणि सरपंच संवाद या समूहाच्या वतीने मिळते. तर सर्वप्रथमतः मी या समूहाचं मी सर्व सरपंचाच्या वतीनं त्यांचं धन्यवाद मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. तर भाऊ, मी आमच्या आता गावची यशोगाथा एक दोन मिनिटात मी मांडतोय. तर आमच्या गावामध्ये आपल्या सरकारच्या सहकार्याने आणि आमच्या मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने कोट्यावधी विकास कामं कामे केली. त्यामध्ये आमच्या गावाला जुनी इमारत होती ग्रामपंचायतची, ती एक कोटी वीस लाखापर्यंतची मोठी इमारत बांधली. ती इमारत पूर्ण त्यामध्ये सर्वसामान्य माणसे त्या ठिकाणी लोक येऊन त्यांचे सर्व दाखले उतारे हे ऑनलाईन करून आपल्या महिलांना बसण्याची व्यवस्था त्यामध्ये एक स्पेशल म्हणून केलेली आहे. बचत गटाचं काम आहे, त्यामध्ये रोजगार आम्ही रोजगाराची त्यांना काम मिळण्यासाठी प्रयत्न आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही केला जातो. पहिला ते करण्यापूर्वी आम्ही गावचा विकास करण्यापूर्वी विकास आराखडा तयार करण्यापूर्वी वार्डामध्ये आम्ही सभा घेतो, ग्रा वार्डामध्ये वार्ड सभा, त्यानंतर आम्ही महिला सभा घेतो आणि महिला सभा घेतल्यानंतर गावच्या लोकांपर्यंत ते पोहोचण्यासाठी जे लोक हजर राहतात, पण जे लोक हजर राहता येत नाही त्यांना आम्ही ऑनलाईन ग्रामसभा आम्ही त्या ठिकाणी ठेवली जाते आणि त्या ग्रामसभेच्या मार्फत गावातील ज्या प्रमुख कामे करायची आहेत ते आम्ही उद्देशून ते कामं करतोय. त्यामध्ये गावातील मिरज तालुक्यातील तीन नंबरचा आम्ही मोठा बौद्धविहार त्या ठिकाणी बांधलेला आहे. अतिशय सुंदर बौद्धविहार आहे आणि गावाला कर्नाटक सीमेवरती असलेले प्रमुख जे मार्ग आहेत ते मार्ग आम्ही या ठिकाणी पक्के रस्ते केलेले आहेत. त्यानंतर भाऊ, या ठिकाणी आम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आम्ही गावामध्ये आमच्या ग्रामस्तरीयवरती एक कमिटी नेमलेली आहे की गावातील तंटे, गावातील वादविवाद गावातच मिटावेत यासाठी एक तक्रार निवारण कक्षाची स्थापना केलेली आहे. आणि त्यामध्ये ज्या अडीअडचणी आहेत, ज्या तक्रारी लोकांच्या आमच्यापर्यंत येतात, त्या ऑनलाईन आम्ही त्यांचे अर्ज मागून घेतो आणि त्या दोन्ही पार्टी समोरासमोर घेऊन एक दिवस त्यांना दिला जातो आणि गावातील तंटे आम्ही गावात मिटवतो. त्यानंतर दुसरा आमचा निर्णय असा झाला की जे मुलं आपल्या आई वडिलांना सांभाळत नाहीत तर त्यांच्यासाठी आम्ही आई वडिलांना सांभाळा नाही तर प्रॉपर्टी विसरा असं एक आमच्या असेसमेंट उठावरती त्यांना एक भीतीचा धाक दाखवून ते काम केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपल्या विधान परिषदेच्या तत्कालीन उपसभापती नीलमताई गोरे ताई यांनी आम्हाला एक अभिनंदनाचं पत्र त्या ठिकाणी दिला आणि आमचं अभिनंदन केला. दुसरा आम्ही डॉल्बी मुक्तीचा निर्णय घेतला. तो दोन वर्ष गावामध्ये आम्ही डॉल्बी मुक्तीचा निर्णय त्याची अंमलबजावणी करतोय. आणि त्या संदर्भामध्ये आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, सीओ साहेब आणि एस पी साहेबांनी बोलवून आमचा त्या ठिकाणी आदर सत्कार केला. आमच्या गावामध्ये प्लॅस्टिक बंदी आहे. जलजीवनचं काम जे मोदीजींचं हर घर नल आहे ते त्याचं स्वप्न आम्ही मोठ्या प्रमाणात तिथं आमचं काम पूर्ण झालेलं आहे. प्रत्येक घरातील नल दिलेला आहे. प्लॅस्टिक बंदी आमच्या गावामध्ये आहे. हे करत असताना आम्हाला मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियान भाऊ आपल्या ते आवडीचा विषय आहे, तर त्यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम होतंय. ते काम आमचे तिथले सी ओ नरवाडे साहेब आणि डेप्युटी सी ओ शिंदे साहेब चांगल्या प्रमाणात काम करतायत आणि हे एवढं काम आम्ही या ठिकाणी आपल्यास मिळतं आणि हा मंच आम्हाला मिळालेला आहे. त्याबद्दल मी सरपंच संवाद ॲपचा आणि क्यू सी आयचा की एक लाख सरपंच यामध्ये जोडले गेलेले आहेत. त्या सरपंचाने आमचा यामध्ये एक विचाराची देवाणघेवाण होते आणि आमच्या महाराष्ट्रातला सरपंच बिहार आणि गुजरात मध्ये काय चाललं, तिथले सरपंच काय करतात तर ते पाहण्याची संधी आम्हाला मिळते. मोदीजींचं जे विकसित भारत आहे आणि आपलं महाराष्ट्रात सुद्धा एक विकसित महाराष्ट्र जे स्वप्न आहे तर त्या संदर्भातले सर्व जी पी टी पीचे सर्व काय व्हिडिओ असतील आम्हाला पाहावेस मिळते आणि त्यामध्ये सर्व आम्हाला माहिती घेऊन एक गावात काम करण्याची संधी या ठिकाणी मिळते. धन्यवाद सर.
धन्यवाद मारुती भाऊ, तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे आणि विशेषतः जलसंधारणाच्या संदर्भात, प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात तुम्ही जे काम करता ते खूप महत्वाचं आहे, कारण आपली गावं जी आहेत ती स्वच्छ राहिली पाहिजेत आणि गावांमध्ये पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही या दृष्टीनं डॉल्बी मुक्ती असेल तोही तुमचा चांगला निर्णय. मी तुमचं अभिनंदन करतो.
समाजी.